श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते. मग ती मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, अभ्यासासंबंधित असेल किंवा लहान जर मुलं असेल आणि ते किरकिर करत असेल, त्रास देत असेल, तर अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या मुलांच्या बाबतीत असतात आणि याची आई वडिलांना चिंता लागून राहिलेली असते. त्याचबरोबर अशा अनेक स्त्रिया असतात की त्यांना घरामध्ये खूप काम असतं किंवा त्या जॉबला जात असतात आणि त्यांच्या या रोजच्या कामामुळं किंवा जॉबला जाण्यामुळं त्यांच्या मुलांकडं त्यांचं फारसं लक्ष राहत नाही आणि त्यामुळं मुलं चिडचिडी बनतात, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असतील किंवा आपली जर मोठी मुलं असतील तर त्यांच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये सतत काही ना काही अडथळे येत असतील. मुलगा मुलगी जर विवाहाची असतील तर त्यांचा विवाह ठरत नसेल, विवाहामध्ये सतत बाधा येत असेल, विघ्न येत असतील किंवा त्यांना ग्रहदोष, वास्तुदोषाचा त्रास होत असेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल तर यामुळं आपल्या मुलांची चिडचिड व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर त्यांचं कोणत्याही कामात लक्ष लागत नाही आणि यामुळं आपल्या घरातील वातावरण देखील बिघडून जातं. आपल्या घरामध्ये देखील वादविवाद, कलह या व्हायला सुरुवात होते आणि हे सर्व दूर करण्यासाठी आपण काही ना उपाय सेवा करतच असतो. असाच एक साधा सोपा परंतु प्रभावी उपाय आपल्याला अमावस्या तिथीला करायचा आहे. अमावस्या तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असून या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णूंची जर पूजा केली, सेवा केली तर आपल्यावरची सर्व संकट, आपल्या मुलांवरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. तर या अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर आता असा हा कोणता दिवा आईनं आपल्या मुलांसाठी प्रज्वलित करायचा आहे, तर आता ही कशा प्रकारे सेवा आपल्याला करायची आहे, उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलावरची सर्व विघ्न, संकट, बाधा, दोष दूर होण्यास मदत होणार आहे. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असून आपण या दिवशी जर काही विशेष सेवा, काही उपाय जर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी तसेच आपल्या मुलांसाठी जर केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अमावस्या तिथी दर महिन्याला येत असते आणि आपण हा जो उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्याला दर महिन्याच्या अमावस्येला आवश्यक करायचा आहे.
जोपर्यंत आपल्या मुलावरची सर्व विघ्न, संकट, बाधा, दोष दूर होत नाहीत तर तोपर्यंत आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर त्यासाठी या अमावस्येच्या दिवशी आईनं सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे. या दिवशी आपल्या घरातील साफसफाई झाल्यानंतर एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. जर गंगाजल असेल तर अतिशय उत्तम. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पानाने हे जे आपण पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच अमावस्या तिथीला स्नानाला देखील विशेष महत्त्व असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, काळे तीळ मिसळायचे आहेत, गंगाजल मिसळायचं आहे आणि स्नान घरातील सर्वच व्यक्तीने करायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरावरील नकारात्मकता दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्याला या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा तुम्ही दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णूंची विधिपूर्वक पूजा करायची आहे. आणि आपण हा जो उपाय आज जाणून घेणार आहोत तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे लागणार आहे. तर आता हे दिवे बनवत असताना आईनं आपल्या मुलांसाठी 9 कणकेचे दिवे बनवायचे आहेत. तर कणिक ही गव्हाची घ्यायची आहे, गव्हाच्या पिठाचे आपल्याला हे दिवे बनवायचे आहेत. कणिक मळत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. ही कणिक मळत असताना यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही गाईचं तूप घालू शकता. आणि अशी कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करत राहायचं आहे. आपण जो उपाय करत आहोत तर तो उपाय पूर्ण होण्यासाठी आपण प्रार्थना करत राहायचं आहे. आणि त्यानंतर दिवे बनवून झाल्यानंतर पहिला जो दिवा असेल तर ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे, सेवा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत यामध्ये तुम्हाला कलावेची वात घालायची आहे. जर कलावेची वात नसेल तर तुम्ही जोडवात घातली तरी देखील चालेल, परंतु अशा या उपायासाठी लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला कोणताही दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये कलावेची वात लावणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये 2 लवंग घालायचे आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत, चिमूटभर हळद घालायची आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. आणि असा हा दिवा आपल्याला माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी समोर, भगवान श्रीहरी विष्णूंसमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुळशी मातेजवळ आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्या ठिकाणी आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करत असताना यामध्ये देखील चिमूटभर हळद, पिवळी मोहरी आणि काळे तीळ मिसळायचे आहेत आणि असे हे जल तुळशी मातेला आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशी मातेला प्रदक्षिणा घालत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलांवरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी जी काही तुमची इच्छा मनोकामना असेल तर ती बोलून दाखवायची आहे, प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचं वास्तव्य असतं आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी या पिंपळाच्या झाडाची देखील सेवा अवश्य करायची आहे. हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे आणि म्हणून या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, पिवळी मोहरी आणि काळे तीळ घालायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जे कणकेचे दिवे बनवलेले आहेत तर त्यातील एक कणकेचा दिवा आपल्याला या पिंपळाच्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देखील आपल्याला जोडवात लावायचे आहे. चिमूटभर मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर हळद हे देखील आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या माता भगवान श्री हरी विष्णूच्या बीज मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथं सुद्धा आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. मनापासून आणि श्रद्धेने कोणताही उपाय केलेला हा वाया जात नाही, त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दिवसभर आपल्याला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पुन्हा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला ज्या वेळेला लक्ष्मी मातेचं आपल्या घरामध्ये आगमन होतं त्यावेळेला आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, तुळशी मातेला धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण जे हे कणकेचे दिवे बनवून घेतलेले आहेत तर त्यातील एक दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देखील आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, पिवळी मोहरी घालायची आहे, भीमसेनी कापराच्या 2 वड्या घालायच्या आहेत, 2 लवंगा घालायच्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुमच्या मुलावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशाच प्रकारचा कणकेचा एक दिवा आपल्याला आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करते तर त्या लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला अशाच प्रकारचा कणकेचा दिवा या मुख्य प्रवेशद्वारावर देखील प्रज्वलित करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे या सर्व वस्तू या दिव्यामध्ये देखील टाकायच्या आहेत. आता उरलेले जे 5 दिवे आहेत तर ते 5 दिवे आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे. या 5 दिव्यामध्ये कलाव्याची वात असेल तर ती कलाव्याची वात घालायची आहे, कलाव्याची वात नसेल तर जोडवात घालायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये चिमूट चिमूट हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, 2-2 लवंगा घालायच्या आहेत, भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि थोडे थोडे काळे तीळ घालायचे आहेत आणि असे हे 5 दिवे आईनं प्रज्वलित करायचे आहेत. हा उपाय करत असताना घरामध्ये शांतता ठेवायला हवी, घरातील वातावरण आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे, जेणेकरून आपण हा उपाय करत आहोत तर या उपायानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आणि आपल्या मुलांवरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण कशा प्रकारे शांत राहील, प्रसन्न राहील याचा आपण विचार करायचा आहे. आणि त्यानंतर मग हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा जप करत असताना आईनं हे जे दिवे केलेले आहेत तर या दिव्याने आपल्या देवघरातील देवांना, माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना ओवाळत ओवाळत 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्री सुक्तम किंवा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण किंवा श्रवण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला श्रवण किंवा पठण करणं जर शक्य होत नसेल तरी देखील तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा म्हणजे 108 वेळा जप करायचा आहे. मग आता भगवान श्री विष्णू ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, फलश्रुती म्हणायचे आहे. आणि हे सर्व करत असताना या दिव्याने आपल्या या भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला ओवाळत राहायचं आहे, जेणेकरून हे जे दिवे आहेत तर हे दिवे अभिमंत्रित होतील आणि आपण जो हा उपाय करत आहोत तर हा उपाय आपला पूर्णत्वास जाईल. तर त्यानंतर आता अशा प्रकारे ओवाळून झाल्यानंतर यामध्ये आपण भीमसेनी कापराच्या अजून वड्या टाकू शकता किंवा जरी तूप संपले असेल तर तुम्ही तूप यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला तुम्हाला एखाद्या पाटावरती किंवा खुर्चीवर बसवायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर प्रत्येकासाठी याच दिव्याने आपल्याला ओवाळायचं आहे. आणि आपल्या देवाला ओवाळून झाल्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला 11 वेळा या दिव्याने ओवाळायचं आहे. ओवाळत असताना आपल्या मनामध्ये आपल्या मुलांविषयी काही चिंता असतील, संकट असतील, कोणतीही कितीही मोठी अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्याला या दोन्ही देवी देवतांना प्रार्थना करायची आहे मनापासून आणि श्रद्धेने कोणताही उपाय केला तर त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि जर तुमचा मुलगा जर बाहेरगावी असेल किंवा शिक्षणासंबंधित बाहेर असेल तर तुम्ही तुमच्या देवघरातील मुलांना, देवांनाच ओवाळून हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आणि अशा प्रकारे 11 वेळा ओवाळून झाल्यानंतर हे दिवे आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहेत व ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ते पुरून टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपण एखाद्या गाईला देखील, गोमातेला देखील हे खाऊ घालू शकता. तर असे हे अगदी साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे. परंतु ही सेवा आपल्याला जोपर्यंत आपल्या मुलावरची विघ्न संकट दूर होत नाहीत तोपर्यंत प्रत्येक येणाऱ्या अमावस्येला करत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या मुलावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होतील. आपल्या मुलाच्या विवाहामध्ये, नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे, शिक्षणामध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि आपल्या मुलाची भरभराट होईल, प्रगती होईल, प्रत्येक कामामध्ये त्याला यशप्राप्ती होईल. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.